खुशखबर, खुशखबर, खुशखबर. काय खुशखबर असू शकते? काही अंदाज जर तुम्हाला लावता आला तर मला आधीच कमेंटमध्ये सांगा की तुम्ही आधीच अंदाज लावला होता. ओके, तर मला पण आनंद होईल आणि खूप भारी वाटेल की तुम्ही आधीच प्रेडिक्ट केलं आणि की हा व्हिडिओ कशाबद्दल असणार आहे, कोणती खुशखबर असणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा. ओके, तर व्हिडिओला आपण आता सुरुवात करूयाच. आणि हे बॅकग्राऊंड पण तुम्हाला मागे दिसतंय ना, ती पण एक खुशखबरच आहे, ती पण मी या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर चला व्हिडिओला आता सुरुवात करतो. तर पहिली खुशखबर ही अशी खुशखबर आहे की येत्या रविवारी 6 ऑक्टोबर 2024ला आपला एक नवीन व्हिडिओ रिलीज होणार आहे, जो पार्टमध्ये डिवाइड केलेला आहे. पार्टमध्ये डिवाइड केलेला आहे. भरपूर असे त्याचे पार्ट होणार आहेत, 3 ते 4 असे पार्ट होतील, कारण की त्यामध्ये पूर्ण इतिहासच आहे. इतिहास आहे. इतिहासावरनं तुमच्या थोडी ट्यूब तुमच्या डोक्यात पेटली असेल. इतिहास म्हणजेच हा व्हिडिओ आहे सिंहगड किल्ल्याचा. सिंहगड किल्ला जो की कोंढाणा किल्ला म्हणून पण ओळखला जातो, तो येतो महाराष्ट्र राज्यातील पुणे जिल्ह्यात. तो व्हिडिओ आपल्याला येत्या रविवारी माझ्या चॅनलवर बघायला मिळणार आहे. मी पार्ट 1 या रविवारी रिलीज करणार आहे आणि जसे पुढचे पार्ट टाकताना पुढचे पार्ट मी कधी टाकणार आहे याबद्दल मी चॅनलवर तुम्हाला अपडेट देईनच की ते पार्ट चॅनलवर कधी येणार आहेत. हा स्पेशली मी यासाठीच व्हिडिओ बनवला, कारण की तुम्हाला आधी सांगितलं की तुमच्या पण लक्षात राहील आणि तुमची पण एक्साइटमेंट वाढेल की पार्टमध्ये डिवाइड येणार आहेत आणि पार्टमध्ये व्हिडिओ येणार आहेत आणि व्हिडिओ पण खूप चांगले असणार आहेत. खूप असा इतिहास माझा मित्र जो उत्कर्ष आहे त्याने सांगण्याचा प्रयत्न केला आणि चांगल्या प्रकारे त्यानं कवर पण केलं आहे. जास्त सगळे पॉईंट आम्ही जास्त कवर करण्याचा प्रयत्न तिथे केलेला आहे. तर तुम्हाला तो व्हिडिओ बघायला आवडेलच, ते पार्ट बघायला आवडतीलच. आणि त्याचबरोबर मी गावाकडे का आलो आहे हा पण व्हिडिओ तुम्हाला येत्या सोमवारी बघायला मिळेल. तो मी व्हिडिओ टाकणारच आहे. तर सोमवारी तो व्हिडिओ पण बघा की मी गावाकडे का आलो आहे, यामागची कारणं काय आहेत. तर तो व्हिडिओ तुम्हाला सोमवारी बघायला मिळेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हेच सांगायचं होतं की आपला व्हिडिओ अशा प्रकारे येणार आहेत आणि पुढे पुढे मी तुम्हाला अपडेट करतच जाईन की आपला पार्ट 2, पार्ट 3 कधी येणार आहे. ओके, तर माझा व्हिडिओ एक पण स्किप करू नका. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनेलवर येत राहणार आहेत. ओके, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबू. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye and take care.